तो विकास झाला तो आमदार मा माजी महसूल मंत्री Balasaheb thorat यांच्या माध्यमातून हा संगमनेर खुर्दचा विकास झालेला आहे.
मग फक्त संगमनेर खुर्दचा विकास झाला का संपूर्ण तालुक्याचा, जिल्ह्याचा झाला, तुम्हाला काय वाटतं?
संपूर्ण तालुक्यात सुद्धा म्हणजे विकास झालेला आहे, कारण की सहकाराच्या माध्यमातून आमदार साहेबांनी सह प्रत्येकाची चूल पेटवली, हे सुद्धा विसरता कामा नये. आमदार बाळासाहेब थोरातांनी बऱ्याच या ठिकाणी आता आपल्या या संगमनेर शहरासाठी एक आपण जो आपण या ज्या आपण आज रस्त्यावर उभा होते, रस्त्यावर सरासरी हा जो काही महामार्ग हा महामार्ग त्यांच्या प्रयत्न झालेला आहे. त्यानंतर बऱ्याच गोष्टी म्हणजे आपण जो बाय बाहेरून बायपास जातो हे बी सुद्धा त्यांच्यामुळे झालेलं आहे.
असं म्हटलं जातं की शिक्षण ही सर्वात मोठी गरज आहे, तर शिक्षणासाठी बाळासाहेब थोरातांनी कोणत्या प्रकारची कामं केली, तुम्हाला काय वाटतं?
Balasaheb थोरातांनी अत्यंत महत्त्वाचे म्हणजे बाळासाहेब थोरातांच्या वडिलांपासून भाऊसाहेब थोरातांच्या काळापासून या ठिकाणी प्रत्येक शहर प्रत्येक खेडोपाडी एक विद्यालय स्थापन झालेले आहे आणि त्या स्थापनाच्या माध्यमातून विद्यालयाच्या माध्यमातून आज काय बऱ्याच शिक्षणाच्या माध्यमातून इंजिनिअरिंग कॉलेज असताना हे ज्याच्या बऱ्याच लोकांचा म्हणजे उदरनिर्वाह प्रपंच झालेले आहे आणि त्यानंतर बऱ्याच लोकांनी या ठिकाणी आज आपले जे मुलं आहेत मुलं मुलं घडवले आहेत. माझ्या आमदारांनी भरपूर प्रकारचे कामं केले. प्रत्येक माणसाला प्रत्येक गावामध्ये डेअरीचं डेअरीच्या माध्यमातून प्रत्येकाला दूध दूध टाकायची व्यवस्था करून दिली आहे. प्रत्येक टायमावर रोज सकाळी त्यांचं दूध व्यवस्था व्यवस्थापन कशा प्रकारचं होईल, चांगल्या उत्तम उत्तम प्रकारे उत्तम प्रकारे कशा प्रकारचं त्यांना दूध आपलं संघाकडे पाठवलं जाईल, त्यांना चांगल्या प्रकारचं प्रत्येक दिवाळी रिबेट कशा प्रकारे द्यायला, शेतकरी कसा सुखी संपन्न होईल हे सुद्धा त्यांनी पाहिले.
नाही, तसं म्हणता येत नाही. कोणत्या आमदार म्हणण्यापेक्षा बाळासाहेब थोरातांनी जे कामं केले ना आजपर्यंत इथं कोणते म्हणजे सगळे कामं गावातले इथं बाळासाहेब थोरात. इथं रस्त्यांचे कामं असतील किंवा स गावातल्या संपूर्ण ज्या काही खोल्या असतील, शाळेच्या असो, ग्रामपंचायतीच्या असो, अंगणवाडी असो किंवा जे ग्रामसळ म्हणजे गावातला जो कॉन्क्रिटीकरण रस्ता असो, हे सर्व त्यांच्याच हातचे. पाणी पुरवठ्याची सगळ्यात महत्त्वाची समस्या होती, जे की आरोग्यासाठी लाभदायक एवढी ठरली का त्या आजारच कमी झाले एकदम. जे काँग्रेसने केलं ना त्याच्यावर जे पुढं कामं चालू आहेत त्यांनी भरपूर केलेले आहे, परंतु यांचं अजून काहीच नाही, अजून पत्रात पडलेलं नाही अजून.
आजपर्यंत तर आमच्या गावचा विकास आदरणीय माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात यांच्या माध्यमातून बऱ्यापैकी विकास झालेला आहे आणि खरोखर त्यांचं कामही एकदम चांगलं आणि सोज्वळ नेतृत्व आहे. पहिली गोष्ट म्हणजे डिजिटल उतारा, शेतकऱ्याला डिजिटल उतारा देण्याचं काम हे नामदार बाळासाहेब बाळासाहेब थोरातांनी केलं. त्यानंतर जे शेतकऱ्यांच्या संदर्भात जे जलजीवन मिशन योजना आहे, प्रत्येकाच्या घराघरापर्यंत नळ योजना, हे नामदार बाळासाहेब थोरातांच्या माध्यमातून झालं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आमची शेती ही कोरडवाहू होती, सिजनेबल होती. त्या निळवंडे प्रकल्पाचा जो आहे त्याचं काम पूर्णत्वास आणून जे पाटपाणी आहे, पाटपाणी जो आमच्या क्षेत्रातून गावाच्या क्षेत्रातून गावाला वळसा घालून जो पाट गेला निळवंडे पाट, त्या पाटामुळे आमचं गाव आज सुजलाम सुफलाम झालेलं आहे. एक सामान्य नागरिक म्हणून मी प्रत्येक जनतेला आव्हान करू शकतो की खरोखर नामदार बाळासाहेब थोरातांचं काम चांगलं आहे आणि असंच नेतृत्व आपल्या तालुक्यासाठी योग्य आहे आणि खरोखर त्यांचं महाराष्ट्रासाठी सुद्धा पण योग्य आहे आणि खरोखर ते सुजम सु संयमी आणि शांत नेतृत्व आणि कर्तृत्वशील नेतृत्व आहे.
आतापर्यंत जे बाळासाहेब थोरातनी चाळीस वर्षात जे कामं इथे बाळासाहेब थोरातच्या याच्या राज्यामध्ये सारे आमची सोय इकडे होईल. आमच्या आतडपचड समाज आहे आमचा, रामोशी समाज आहे, दलित समाज आहे, मुस्लिम समाज आहे. या अख्खे कामच बाळासाहेब थोरातने आत्तापर्यंत शाळा आहे, अमृतेश्वर आहे, सारी शाळा आहे, साऱ्या गोष्टी आहे, सारी सोय आत्तापर्यंत आमची साहेबांनी केली.
जसं की आता
चाळीस वर्षामध्ये चाळीस वर्षामध्ये आत्तापर्यंत आमदार साहेबच होते, बाकी इतर कोणी नव्हते. त्या आमदार साहेबांनी आत्तापर्यंत आमचे सारे कामं संगमनेर खुर्दात सारे कामं आमदार साहेबाच्या हाताने झाले. नाही नाही, साऱ्या तालुक्याचे कामं केले ना साहेबांनी. साहेबांनी निळून द्यायचं काम केलं, सारे कामं केले साहेबांनी. कोणतंही काम ठेवेल नाही आमदार साहेबांनी. सारे कामं साहेबांनी एकदम पद्धतशीर.
मग एक सामान्य व्यक्ती म्हणून तुम्ही इतर मतदारांना काय सांगू इच्छिता?
नाही, आता मी आहे ना, मी दलित पेंथर तालुका अध्यक्ष आहे, दलित पेंथरचा उत्तम टपले. तर मी साहेबाचा कार्यकर्ता आहे तीस वर्षापासून. आत्तापर्यंत मी आमदार साहेबाच्या कामं करीत आलो. कोणत्याही गोष्टीचे फार खुल्लं खुल्लं काम साहेबाचं.
आम्हाला सांगायला का, आम्हाला ज्यांनी आमदार आहे ते आमदार आमचे भेटी द्यायला सुद्धा आले नाही, रोड पाहायला, रस्ता पाहायला.
मग यापूर्वी जे आमदार होते तर ते भेटायला यायचे का? त्यांनी कोणत्या प्रकारची कामं केली?
हां, ते पाहूनच कामं करीत होते, प्रत्यक्ष लोकांच्या अडचणी समजून घेऊन कामं करीत होते.
मग तुम्हाला काय वाटतं, जर बाळासाहेब थोरात आमदार जर पुन्हा निवडून आले असते तर त्यांनी कामं केली असती का नाही?
कामच केले असते त्यांनी, अजून जास्त कामं केले असते. आम्हाला सांगायला काही लोक प्यायला आणि खायला जातात, त्याच्यामुळं ते ब- बरमळ होतो. पैसे वाटले कोणी बनवत.